नमस्कार. अनेक फळे, भाज्या, मसाले आरोग्यासाठी चांगली असतात आणि त्यातच शेवगाची शेंग ही एक सुपरफूड भाजी आहे जी आपल्या सांधेदुखीवर विशेष लाभदायक आहे आणि असे अनेक गुणधर्म असलेली शेवगाची शेंग आज आपण बनवतोय. त्यासाठी मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर शेंगा घेतल्या आहे आणि त्या छोट्या छोट्या कट करून त्याचा हिरवा भाग काढून घेतला आणि तो कुकरमध्ये त्या उकडून घेतल्या आहे, दोन शिट्ट्या देऊन घेतल्या आहे. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे त्याचे दोन भाग करायचे आणि आतला गर असा चाकूने किंवा चमच्याने काढून बाजूला करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे एक वाटीभर गर तयार झाला आहे हा. आता हा गर आपण एका बाजूला काढून ठेवूया आणि जी सालं आहेत त्याची ती सुद्धा आपण जे शेंगा उकडायला मी पाणी ठेवलं होतं ना, त्यातलं जे पाणी उरलेलं आहे उकडलेलं त्याच्यामध्येच ती सालं टाकायची. आणि जसं आमरस करताना आपण आंब्याची सालं वगैरे धुवून घेतो ना पाण्यामध्ये, तसं ते धुवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातला जो राहिलेला थोडाफार गर आहे ना तो निघून येणार बाहेर. आणि असं हाताने पिळून घ्यायचं घट्ट, म्हणजे त्याचा राहिलेला सर्व गर, सर्व रस त्या पाण्यामध्ये येईल. शेवगाच्या शेंगामध्ये calcium, fibre, vitamin A, C, protein भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे आपले केस, हाडे, दात मजबूत राहतात, पचनक्रिया सुधारते आणि हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा वाढतं. आता इथे बघितलं तुम्ही, एवढा रस त्याचा तयार झाला आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये तो जो गर आपण काढून घेतला होता तो गर घेतला आहे आणि त्याच्यात एक मोठा चमचा भरून लसूण आणि जिरं मी कुटून घेतलं होतं ते टाकलंय आणि त्याच्यात थोडासा हिंगसुद्धा टाकलाय. आता मसाल्यांमध्ये प्रत्येकी एक मोठा चमचा धणेपूड, लाल तिखट आणि तीळ टाकला आहे आणि एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा ओवा टाकला आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा दही टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि भरपूर कोथिंबीर टाकून हे असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आता यात आपण पिठं टाकून घेऊया. त्यासाठी एक कप चणा डाळीचं पीठ टाकलं आहे, एक कप ज्वारीचं पीठ टाकलं आहे आणि एक कप गव्हाचं पीठ टाकलं आहे, समप्रमाणात टाकलं आहे. आणि हे आपण त्या गरासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरज वाटलीच आपल्याला तर जो आपण शेंगाचं जे पाणी काढलं काढून ठेवलं आहे ना बाजूला, त्या पाण्याने ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे दुसरं पाणी नाही वापरायचं, तेच पाणी वापरायचं त्याच्यासाठी. आणि उरलेल्या पाण्याचं तुम्ही सूप किंवा एखादी पातळ भाजी करत असाल त्यामध्ये वापरू शकता किंवा वरण वगैरे बनवलं ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे त्याची भाजीची चव आणखीन जास्त छान वाढणार. आता आपण हे भिजवून पाच दहा मिनिटंच ठेवायचं आणि लगेच ते पराठे लाटायला घ्यायचे आहे. आता इथं मी एक पिठाचा गोळा घेतला आणि तो कोरड्या पिठात घोळवून घ्यायचा आणि असा छोट्या पुरी एवढा लाटला की मग त्याला आपण घडीची पोळी जशी करतो ना, तेल लावून किंवा तूप लावून, तशी घडी करून घ्यायची तेल लावून आणि मग ती लाटून घ्यायचा आहे तो पराठा. आता पौष्टिक खायचं आहे म्हणल्यावर आपल्याला थोडीफार मेहनत घ्यावीच लागणार, नाहीतर आयतं तर सगळंच मिळतं बाहेर रेडीमेड फूड, पण जेवढं आपण जेवढ्या काळजीने आणि स्वच्छतेने ते बनवण्याचा प्रयत्न करतो, बनवतो, तेवढाच तो बाहेरून मागवलेला पदार्थ स्वच्छ असेल की नसेल याची काही गॅरंटी नसते. त्यामुळे थोडी मेहनत घ्या आणि आपल्या मुलांना, परिवाराला चांगलं पौष्टिक फूड देण्याचा प्रयत्न करा. पराठा लाटून झाला आणि तो भाजून सुद्धा झाला. त्याला आपण तूप लावून भाजला आहे. तुम्ही इथं तूप किंवा बटर असं लावून भाजून घ्या आणि मस्त आपल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर हा पराठा सर्व करा. आणि रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.